अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज यांच्या वतीने 9 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मिठबाव श्री रामेश्वर हायस्कूल येथे 9 जानेवारी, इळये सडा येथे 11 जानेवारी, पडेल कॅन्टीन येथे 13 जानेवारी, तारामुंबरी जिल्हा परिषद शाळा येथे 16 जानेवारी रोजी हे रक्तदान शिबिर होणार आहे. या रक्तदान शिबिरात सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज सेवा समिती देवगड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थान नाणीज येथून रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आम्ही रक्तदान शिबिर मिठबाव दिनांक 9 जानेवारी, 11 जानेवारी इळियसडा, 13 जानेवारी पडेल आणि 16 जानेवारी देवगड येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व संप्रदायातील सर्व भक्तगण, शिष्य, साधक उपस्थित राहावे. रक्तदान देण्याची ही संधी दवडू नये असे आवाहन करतो. रक्तदाते, इतर रक्तदात्यांनी पण उपस्थित राहावे ही आमच्या देवगड तालुक्यामधून आवाहन करत आहोत. श्री गुरुदेव.